बार्शीटाकळी तालुक्यातील धामणदरी येथे संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित महाप्रसाद कार्यक्रमासाठी आणण्यात आलेल्या विठ्ठल रिफाइंड सोयाबीन तेलात भेसळ असल्याची तक्रार येथील गावकऱ्यांनी अन्न व औषध प्रशासनाकडे केली असून यावर अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. बार्शीटाकळी तालुक्यातील धामणदरी गावामध्ये संत सेवालाल महाराज जयंती निमित्ताने महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी बार्शीटाकळी शहरातील जय गजानन किराणा येथून विठ्ठल रिफाइंड सोयाबीन तेल कंपनीची 15 किलोची 2 कॅन गावकऱ्यांनी खरेदी केल्या. सदर तेलाचा वापर हा महाप्रसादामध्ये भाजी, पोळी व गोड पदार्थ बुंदी काढण्यासाठी केला असता तेल कढईमध्ये टाकतानाच त्यामध्ये भेसळ असल्याचे निदर्शनास आले. या तेलामध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात भेसळ करण्यात आला होता. सदर तेलाचा वापर करून तयार केलेल्या महाप्रसाद सेवन करून बऱ्याच वयोवृद्ध लोकांना, लहान मुलांना याची बाधा होऊन हे लोक आजारी पडल्याच्या तक्रारी करण्यात आल्या आहे. त्यानंतर गावकऱ्यांनी यातील कंपनीच्या दूरध्वनी नंबरवर याची तक्रार केली असता याबाबत कोणत्याही प्रकारची दिलगिरी अथवा सहानुभूती व्यक्त न करता उलट तुमच्याने जे होते ते करून घ्या अशी धमकी संबंधित कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केल्याचा आरोपही गावकऱ्यांनी केला आहे. या भेसळयुक्त तेलाबाबत जागो ग्राहक जागो या पोर्टलवर सुद्धा गावकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार केली असून यावरही कोणती कारवाई झाली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी अकोला उपायुक्त अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांच्याकडे तक्रार दिली असून यावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
दिनांक 12/2/2024 रोजी बार्शीटाकळी येथून जय गजानन किराणा येथून संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त होणाऱ्या भंडाऱ्यासाठी आम्ही किराणा घेतला होता. तिथून विठ्ठल तेलाच्या 2 झार कॅन घेतल्या होत्या 30 लिटरच्या. त्यामध्ये 16/2/2024 रोजी महाप्रसादाच्या दिवशी सदर तेल वापरण्यात आले. त्यामध्ये असे निदर्शनात आले की सदर तेलामध्ये भेसळयुक्त पदार्थ वापरलेले असून लक्षात आले तर लगेच आम्ही जागो ग्राहक जागोमध्ये तक्रार केली असता विठ्ठल कंपनीचे कर्मचाऱ्याकडून उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले. त्यानंतर 2 दिवसानंतर आम्ही अन्न प्रशासनाकडे धाव घेतली व लेखी तक्रार दिली व त्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पोझिशनमध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन ॲल्युमिनियम 3 ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जगवार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.